नमस्कार मित्रांनो, मी कृष्णा Radkar Patil व आपण पाहत आहात माझं Radkar Sarkar YouTube channel. मित्रांनो, आज आपण मागच्या 2 महिन्यापासून जे काही सोशल मीडियावर काम केलेले आहे, ST कर्मचाऱ्यासाठी चळवळ निर्माण करण्यासाठी काम केलेले आहे, त्या चळवळीच्या प्रयत्नाला प्रत्यक्षरित्या आता प्रत्येक आगाराला जाऊन, प्रत्येक कर्मचाऱ्यापर्यंत जाऊन, प्रत्येक सेक्शनला जाऊन भेट घेण्यासाठी मी आज 15 जून 2024 पासून शनिवार भेटीगाठी व संवाद दौऱ्याच्या माध्यमातून, म्हणजे कुठंतरी डेपोला गेल्याच्या नंतर स्टाफ रूमला जे कर्मचारी असतील त्या कर्मचाऱ्याला भेटणं, हेड मेकॅनिकल असतील किंवा मेकॅनिकल असतील त्यांना भेटणं, इश्यू सेक्शनच्या लोकांना भेटणं, कॅश सेक्शनच्या लोकांना भेटणं, कंट्रोल पॉईंटच्या लोकांना भेटणं, किंवा जे प्लॅटफॉर्मवर लावलेल्या गाड्या असतील किंवा कुणी गाड्या धुवायलेला असेल, कुणी वेगवेगळे कामं डेपोत करायला असेल, त्या आहे त्या ठिकाणी जाऊन आहे त्या कर्मचाऱ्याला भेट देणं, त्याच्या भावना जाणून घेण्याचा प्रयत्न करणं, माझ्या जे काही भावना आहेत त्यांना सांगणं किंवा त्यांच्या भावना जाणून घेण्याचा मी प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, ही चळवळ मागच्या 2 महिन्यापासून सुरू केलेली आणि येणाऱ्या विधानसभेच्या आधी म्हणजे ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत ही चळवळीचे 5 टप्पे मी पूर्ण करणार आहे. त्यासाठी आता हे भेटीगाठीचा दौरा, आज हा भेटीगाठीचा दौरा मी परभणी ते पाथरी, म्हणजे आज पाथरी आगाराला 7 वाजता जाऊन भेटणार आहे. त्या ठिकाणी आगाराला जे कर्मचारी भेटतील त्यांच्या भेटी घेणार आहे. त्यानंतर मी माजलगावला 9 वाजता जाणार आहे, आज गेवराईला 11 वाजता जाणार आहे, अंबड डेपोला 1 वाजता जाणार आहे दुपारचे, आणि हे जे पैठण आहे पैठणला 3 वाजता, छत्रपती संभाजीनगरला 5 वाजता आणि छत्रपती संभाजीनगरमधला दुसरा डेपो मध्यवर्ती आहे त्यांना 7 वाजता, म्हणजे दिवसामध्ये 6-7 डेपोंना मी भेट देणार आहे. जिथं कुठं वाटाणा ST bus STया दिसतील, माझे कर्मचारी बांधव दिसतील त्यांना भेटणार आहे. मित्रांनो, मी भेटा येतो म्हणजे फक्त आपल्या मनात काय आहे, आपल्याला पगाराविषयी काय काय अपेक्षा येतात, आपल्या अडचणी काय आहेत, आपल्या समस्या काय आहेत, आपल्या भावना काय आहेत, इतर डिपार्टमेंटच्या पगारी काय आहेत, आपल्या डिपार्टमेंटच्या पगारी काय आहेत, आपल्या काम करीत असताना समस्या काय आहेत, या सर्व समस्या जाणून घेण्यासाठी मी जे प्रयत्न करत आहे या प्रयत्नांना आपण कुठलीही रजा न घेता, कुठलाही उगा आपला ड्युटीचा वेळ न वाया घालता, आपला कुटुंबातला वेळ न वाया घालता, जिथं आहेत तिथं स्टाफ रूमला मुक्कामी असताल, मी मुक्कामी असलेल्या कर्मचाऱ्याला भेटणार आहे. जिथं असताल, जिथं भेट होईल तिथं आपली भेट घेण्याचा प्रयत्न करणार आहे. चालत्या रस्त्यानं जरी भेट झाली तरी मी आपली भेट घेणार. मित्रांनो, या दौऱ्याच्या माध्यमातून, आपल्या भेटीगाठीच्या माध्यमातून मला पुढं काय करायचं, पुढं काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे या गोष्टीवर चिंतन करता येणार आहे. त्यामुळं मित्रांनो, आपल्या भेटीगाठी ह्या महत्त्वाच्या आहेत. मी आपापल्या डेपोला आल्याच्या नंतर शक्य झालं, या वेळेमध्ये जर शक्य झालं तर डेपोत थांबण्याचा प्रयत्न करा. असं काही आग्रह नाहीये, परंतु ज्यांना शक्य होईल अशांनी 100% थांबा भावांनो. काहीतरी चर्चा होईल, कुठंतरी पुढे जात असताना, कुठंतरी एखादी चळवळ निर्माण करीत असताना त्या चळवळीला दिशा मिळेल, आपले मार्गदर्शन मला मिळेल, आपला अनुभवाचा सल्ला मला मिळेल, आपले जे काही अभ्यास आहे, आपल्या आगारागारा जे काही अभ्यासू लोक आहेत त्या अभ्यासू लोकांचं मार्गदर्शन मिळेल. त्यामुळे मित्रांनो, आपल्या डेपोला येतोय, कृपया वेळ मिळाला तर या वेळेमध्ये आपापल्या आगाराला थांबण्याचा प्रयत्न करावा. उद्याच्याला मी संभाजीनगरवरून गंगापूर, नगर, शिरूर, पुणे या ठिकाणी जाणार आहे. उद्याच्या दौऱ्यासंदर्भात सुद्धा मी लवकरच आपल्याला माहिती देईल मित्रांनो. तरी पण आजच्या जे डेपोला मी भेटी देणार आहे त्या डेपोतील कर्मचारी बांधवांना माझी नम्र विनंती, मी आपल्या भेटीसाठी येतोय, कुठलीही अपेक्षा नाहीये, फक्त आपल्याला संवाद, आपल्याला चर्चा करायची या संदर्भात येतोय. एवढीच विनंती की आपण आपल्या डेपोला आल्याच्या नंतर जर शक्य झालं तर भेटण्याचा प्रयत्न करावा. भेटीगाठीमध्ये आपल्या जी चर्चा होतील त्या चर्चेच्या माध्यमातून पुढं काय करायचं हे कळेल. त्यामुळे मित्रांनो, शक्य झालं तर थांबण्याचा प्रयत्न करा, एवढीच विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.